राम मंदिर व्हावं, राम मंदिर व्हावं, राम मंदिर व्हावं देशभरातल्या सर्व रामभक्तांना वाटत होतं आणि तो सोन्याचा दिवस उगवला. राम मंदिर आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून तयारही झालं, अगदी दैदिप्यमान असं राम मंदिर निर्माण झालं. भारतवर्षामधून, भारत भूमीमधून भरपूर निधी त्यासाठी उपलब्ध झाला. लोकांनी सुद्धा भरभरून निधी दिला, <coughs> शासनानं निधी दिला. का असावं राम मंदिर यावरती थोडं दोन मिनिटं बोलतोय. राम मंदिराची गरज आहे. राम मंदिर, राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, राम म्हणजे एक वचनी, राम म्हणजे एक पत्नी, राम म्हणजे आदर्श जीवन पद्धती. आम्हाला राम या शब्दाकडून जीवन पद्धती आदर्श किती असावी याची आपसूक शिकवण मिळते आणि त्या प्रभू रामचंद्राचं भव्य आणि दिव्य मंदिर हे असायलाच हवं. आणि येणाऱ्या बावीस तारखेला ते आता मूर्तीची स्थापना या ठिकाणी होते आणि संपूर्ण जग पाहणार आहे, देश पाहणार आहे. प्रभू रामचंद्राचा आदर्श ते एक पत्नी होते, एक पत्नी होते, एक वचनी होते, आदर्श जीवन पद्धती होती. आपल्या आईच्या शब्दासाठी, सावत्र आईच्या शब्दासाठी वनवास भोगणारा राम, आई आई असते हे जगाला त्यांनी दाखवून दिलं. चौदा वर्षाचा वनवास प्रभू रामचंद्रांनी पूर्ण केला आणि मातृपितृ देवो भव, आई वडिला देवासारखे आहेत. जीवन जगताना आई वडिलांचा तो आदर्श आपण घेतला पाहिजे. ही एक मातृपितृ सेवा काय असते हे प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या आचरणातून दाखवून दिलं. रामायणातील प्रभू रामांचा नेहमी आदर्श घेतला पाहिजे आणि त्या प्रभू रामचंद्राचं आदर्श जीवन पद्धती, आदर्श जीवन तुम्हाला आम्हाला दिशा देणार आहे, दिशा दाखवणार आहे. आणि म्हणून त्या रामाचं मंदिर भव्य दिव्य असावं ही समग्र रामभक्तांची अपेक्षा होती आणि ती पूर्ण झाली. यात मात्र सर्वांना खूप मोठा अभिमान आहे. आणि बावीस तारीख हा तुमच्या आमच्या जीवनातला अगदी सुवर्णक्षण असणार आहे. जय श्रीराम.